लय ऊन झालंय आता, भरणं काढलंय, भरणं थोडं झालंय, पण आता लय दमलोय. जाऊ द्या थोडं, काय आहे, कवर करायचंच आहे आयुष्यभर, हे शेतीचं चालूच आहे. थोडा आराम करतो आता जरा, नाही का. काय किती केलं तर काय नाही फरक पडत.
दादा.
काय ग नंदिनी, कमून एवढी घाई घाई आली आणि बॅग माझ्या अंगावर का टाकली?
मग कोणाच्या अंगावर टाकू?
आता मी काय केलं माझ्या अंगावर? मी झोपलो एक तर दिवसभर काम करून आलो शेतातलं.
मला नाही राहायचं त्या माणसापाशी.
झालंच का परत आता?
झालंच म्हणजे लपड आहे त्यांचं, ते माझ्यावर लक्षच देत नाही.
आईला किती दिवसापासून हे चालू आहे काही समजा.
मग तुम्हाला चांगली चौकशी नाही करता आली का? नुसतं आलं म्हणून दिलं करून लगेच.
त्याचा बाप माझा मित्र होता.
मित्र होता, मित्र जरी असला ना चौकशी करावा लेख द्यायची म्हणल्यावर.
चांगली चौकशी केली होती, पण आता तो बिचारा स्वर्गवासी झालाय.
अहो, ते स्वर्गवासी तुमच्या मित्राला कशाला दोष देता? तुम्ही सोयरीक जुडून दिली ना, माझ्या नवऱ्याला सांगा ना काही.
तर आता त्याला मग सांगितलं, काय करत आता नाही तर.
नुसता पेताय, पिऊन पडतो, घरी पण येत नाही किती दिवस. ना राहायचंच नाही त्या माणसापाशी, सांगते तुम्हाला. आणि पाठवू पण नका मला आता. अहो त्याचं लग्नाची आधी ते लपड होतच, लग्नानंतर पण लपडे, घरीच येत नाही ते माणूस.
चांग त्याला आता काहीतरी अद्दल जिरवायसाठी काहीतरी करावंच लागेल आपल्याला.
काय नाही, मी सगळं करून पाहिलं, आता एकच पर्याय राहिलेला आहे, त्याच्यावर आहे ना केसच करायची आणि चांगली अद्दल घडवायची.
चालेल.
काय चालन? अहो तुम्हाला काय वाटनाच.
आता बघून ना, मी करन ना काहीतरी खटपट.
तुम्ही केलंय म्हणून सगळं झालंय. आता मी तुमचं ऐकणार नाही, माझ्या मनानेच केस करते आणि मीच वकील बघते सर का.
पाहिलं इथं आता लयच नंदिनी तळतळ करू राहिली. आता माझा काय दोष आहे बरं याच्यामध्ये? जीवनामध्ये ह्या गोष्टी चालूच आहेत, म्हणजे जगात ह्या गोष्टी चालूच असतात. भांड्याला भांडं लागतंय, वाद होतो, तंटे होते. काही गोष्टी आहे, तडजोड करायला पाहिजे नवरा बायकोनी. अरे या जगामध्ये किती तंटे चालूच राहतात, नवरा बायकोचे भांडणं आयुष्यभर चालूच आहेत. हे ॲडजस्ट करावं लागते मुला मुलींनी. हल्लीची पिढी काही करतच नाही ॲडजस्ट.
लय ऍडजस्ट केलं. चालता का माझ्या बरोबर वकिलासोबत, वकिलाला भेटू आपण.
हो जाऊ, थोडं शांत राहा ना, एवढं काय तकतक करते?
मग कवा? अहो तो माणूस नुसता हाणतो मला, त्याचं घरात लक्ष नाही, घरात खायला आणत नाही, प्यायला आणत नाही, मागायला गेलं का वरून माझ्यावर दादागिरी करतो. पटत असेल तर राहणे तर निघून जा, म्हणजे त्याला काही घेणंच नाही बायको असली नसली.
चालेल, मी काय करतो, माझा एक मित्र पोलीस आहे, परत आपले गावचे सरपंच आहेत, त्यांच्या कानावर घालू आणि काही गोष्टी ॲडजस्ट करता येते.
काय ऍडजस्ट करणार? आतापर्यंत ऍडजस्टच करत आली म्हणून संसार केला. आता मला सहन नाही होत. त्याला आहे ना चांगलं जिरवायचीच ठरवलेलं मी. तुम्ही माझी साथ देणार आहे का नाही सांगा, नाही तर मी एकटी जाईन.
दिन ना, मी आहे बाप म्हणल्यावर साथ देणारच ना मी.
साथ देणार? आधी चौकशी करून चांगलं लग्न लावलं असतं, हे दिवस नसते आले माझ्यावर.
नसते आली, पण आता काय आहे,
लय जड झालती तुम्हाला, लय लगेच काढून द्यायचं होतं घरातून.
आता वय झाल्यावर लोक नाव ठेवतात गावचे, त्या हिशोबाने.
हा पार म्हातारी व्हायला लागली होती का लगेच मी?
त्याच्या हिशोबाने करावं लागतं, बघावं लागतं.
लहानपणीच मित्राला शब्द देऊन टाकला.
आता ते दिला होता शब्द, तो नेहमी माझा मित्र येत जायचा, तो सांगायचा करीन तर तुझीच मुलगी करेन.
चांगलं, आजकालचा जमाना नाही असा करीन तर तुझीच मुलगी करे. आता मुलाचं आणि मुलीचं मनाने चालतं सगळं.
आता हे वाटोळं होणार मला माहिती होतं का?
बरं जातो मी, सरपंचाला आणा बोलून, नाही तर सांगा त्यांना काही ती.
बरं जातो मी, माझा मित्र पोलीस एक आहे त्याला घेऊन येतो आणि मग सरपंच पण गावचे आहेत, आम्ही दोघं मिळून येतोच म्हणजे त्याचा सल्ला घेऊन.
सगळे सांगा काय वागतो नवरा माझ्यासोबत ते.
हा. चालेल.
एक तर अवघड करून ठेवलं ना, आता चालन चालन करता.
झाली गाड्या मोटर चालू, काय सारखी लाईट जाती येते, नेमकं लयच पाणी भरायचा त्रास आहे.
काय राम भाऊ?
हो राम राम.
राम राम. काल बोलावलं?
काय ते मुलीचा माझ्या माहिती नाही का तुम्हाला, मध्ये किती बारे फोन केले ते असं असं वाद चालू आहे, ते तिचा नवरा अजून काही लाईनीवर आलाच नाही, काही लाईनीवर येईनाच ना.
हा. मग नाही सोयीला लागलं का? बरं मग काय झालं?
आता काय शीन आलाय, पोरगी आली रडायला लागली.
काय तो फोन आला, मी ड्युटीहून सुट्टी झालती, म्हणलं चला पटकन पहिलं रामभाऊला भेटावं.
मग तिची समजूत घातली ती कोर्टाकडे जा इकडं जा, हे करा ते करा, मला तुम्हीच केलं वाटुळं.
हा. बघ रामभाऊ, तुम्ही कंप्लेंट करणार पण कोर्टातून काय होतं, वारंट निघतं ते आम्हाला येतं, आमच्याकडं आम्हाला त्रास होतो, जा पकडून आणा हजर करा.
हा.
त्याच्यापेक्षा आहे ना मी सोपी आयडिया, तू माझा जोडीदार आहे कायम सांगतो म्हणून मी तुला एक आयडिया देतो सोपी. सरपंच आहेत आपल्या गावचे, हां, त्यांच्याकडे जा.
हा.
हे आम्हाला कंटिन्यू त्रास आहे, आम्ही कायम बघतो, तक्रारी येतात कोर्टातून, आम्हाला नोटीस येतं, तक्रार येते, आणा ते पकडून, वॉरंट सुटतं, आणायचं आम्ही हजर करायचं, सुटून जातो. ते चालत राहतं पोरींचं आणि पोराचं आयुष्य त्याच्यातच बरबाद होत जातंय. त्याच्यापेक्षा सोपी आयडिया आहे, सरपंचाकडं ते मित्रच आहेत माझे, मी सांगतो.
माझे आता माझे पण मित्रच आहेत ना, आपले सगळे दोघांचे पण मित्रच आहेत.
बरं दोघं जाऊ आपण त्यांच्याकडं, त्यांच्या कानावर घालू, ते सल्ला देते ना आपल्याला.
चांगला दिला सल्ला, मला वाटलं म्हणलं हे
हा. नाही नाही, आता ते कसं आम्हाला कंटिन्यू माहिती असतं ते.
पोलिसाचं काम असेल म्हणून.
हे बघ रामभाऊ, कायदा आहे महिलांच्याच बाजूनी, पण त्याला टाइम लागतो, त्यावेळेस पोरीचे दिवस निघून जातात.
हा.
आणि तुझ्या पोरीला आता मला माहिती आहे अजून मूलबाळ नाही, काहीच नाही.
नाही अजून.
हा, त्याच्यामुळं काय आहे, समजपणा घेतलेला चांगला आहे.
नाही. असं म्हणताय का तुम्ही?
हा.
ठीक आहे, मग तुम्ही म्हणता तसं मग सरपंचाला घेतो बोलून मी आणि सल्ला देते ना मग.
हा. सरपंचाला घरी बोलून घ्या, त्यांना फोन लावा,
हा ते पुरी समोर माय नंदिनी समोर म्हणजे ना का.
हा मुली समोर बोला, म्हणजे तिच्या थोडे कानावर दोन शब्द पडते.
हा असं.
त्यांना आता अनुभव आहे समाजात कसं चाललंय काय चाललंय.
तिचा सगळा सगळा राग तिने बापावरच काढलाय, बापाचाच राग म्हणजे.
नाही मग आता कोणावर काढीन आता मी लग्नाला तर मी होतो, मला माहिती आहे ना, आपला मित्रच होता तो बी.
ते असं.
त्योच्या आपल्या रोज संबंध एका ठिकाणी, पण आता त्याचा मुलगा नाही का ना असा दारुडा पेताडा आपल्याला माहिती नव्हतं ना.
असं कुणाला माहिती नसतंच ना.
हा, लावून द्यायचं आपल्या हातात असतं, पण ती मुलाची वागणूक आता त्याला काही इलाज नाही त्याला. तर सरपंच त्याला बी सांगून बघतेन, पोराला बी जरा घेतेन ते रिंगणात.
बरं बरं.
जा मग तुम्ही.
जाऊ का मग?
हा, मी जातो घरी आता. हे काय ड्युटीहून आलोय, आत्ताच चाललोय.
बर. चालेल.
चालन चालन.
चला गड्या, मी पण माझी मोटरचं आता बघतो, पाणी झालं असेल दुसरीकडे जातो, बंद करतो.
नुसता वैताग दिला या नवऱ्याने, कसं माझ्या नशिबात पडलाय मेल्या मुर्द. त्याला आहे ना चांगलंच जिरवते मी आता, लय झाले याची नाटकं. दादा आले का नाही? कुठे गेलते?
काय नाही, मोटर पाणी लाईट गेली ती मोटर चालू केली, परत बंद केली आता.
हां.
आणि ते पोलीस मित्र आहे ना माझा, तो आला होता, त्याला फोन केला होता.
हम्म. बर, मग?
ते सांगितलं ना तुझं सगळं काय चाललंय म्हणलं ते नाही का. ते म्हणे दिला मला भरपूर सल्ला दिला.
काय सल्ला दिला?
ते म्हणले आपले सरपंच आहेत ना, आणि सरपंचाकडे जा, ती घेऊन या म्हणे, ते सल्ला देतील म्हणजे.
हम्म, हम्म. बर. मग?
तुला कसं वाटतं मग, सरपंच आले म्हणजे सांगतील सगळं काही नाही का?
नाही बरोबर. मग तुम्ही सरपंचाला फोन केला का?
केलाय.
बर, कधी येते?
येते ना त्यांचा, ते म्हणे माझं काम उरकलं ना मग येतो म्हणे.
हम्म.
त्यांना माहितीच आहे ना, बऱ्याच दिवसाचं चाललंय म्हणे हे.
हम्म. बऱ्याच दिवसाचं नाही, कुठंतरी ना आता थांबावंच लागणार आहे. त्या माणसाला आहे ना मला बघितलं तरी नको नको होती. मी जाणारच नाही परत, बघा तुम्ही केसच टाकत असते. मग तुम्हाला आणते काय खायला मी.
बर. राम राम.
राम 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 राम.
तुमचीच वाट पाहत होतो.
हा, मला जरा काम होतं म्हणून थोडं लेट झालं.
बरोबर.
सांगितलंय फोनवर रामभाऊ तू.
सांगितलं ना तुम्हाला आता.
हा. मला काय म्हणायचं की तू काही सगळं मला फोनवर सांगितलंयस. आता परिस्थिती अशी आहे की तू जे म्हणला ना वकिलाकडे जाऊ, कोर्टात केस टाकू, बरोबर आहे ना?
बरोबर.
आत्तापर्यंत गावातल्या अशा कित्येक केसेस कोर्टामध्ये चालल्या, बरोबर आहे?
बरोबर.
आणि नंतर मग होतं काय माहिती का अशा मॅटरमध्ये, आता पोरगी काय म्हणते, नांदायचं म्हणते की नाही म्हणते?
नांदायचंच नाही म्हणते.
नांदायचं नाही म्हणते.
का त्यांनी लयच त्रास लयच दिलेला आहे वाटतं म्हणजे.
हा, सांगितलं तुम्हाला. तर काय होतं, कोर्टामध्ये केस चालल्या ना खूप दिवस या तारखा पडतात. तारखा पडल्या का मग नंतर पोटगीचा दावा, आणि पोटगी जर नाही भरली तर त्याला वॉरंट काढतं कोर्ट. वॉरंट काढलं का पोलीस जातात, कधी सापडतो पोलिसांना, कधी नाही सापडत, का परत वॉरंट निघतं. समजा पकडून आणला, हां, काही भरतो म्हणला, काही थोडाफार, ही अशा कित्येक केसेस म्हणजे चाललेल्या आहेत. आणि त्यामध्ये होतं काय माहिती का, याच्यात खूप काही वर्ष निघून जातात. हल्ली लागतात थोडे फास्ट निकाल, पण काही वर्ष निघून गेल्याच्या नंतर होतं काय, तोपर्यंत मुलीचं पण वय निघून जातं, त्या मुलाचं पण, कोण जो असेल तो. का आता काही लोक म्हणजे मुलाकडची केस करतात, काही मुलीकडची केस करतात, आणि हे मॅटर असे चालतात की यांचे वय जातात निघून, ना लग्नाच्या याच्यात राहत ते आणि ना काही. त्यापेक्षा मी तर या मताचा आहे, तिची जर इच्छा नसेलच ना तर सरळ सरळ हां घटस्फोट घेऊन टाकायचा कोर्टात.
नाही.
आता कोर्टाला पण वाटतं की यांचं जर 6 महिने कोर्ट वाट बघतं की जर मिटत असेल तर बघू, नाही तर मग त्याच्यानंतर घटस्फोट हे करतं. बरोबर आहे. तर मला तरी वाटतं भाऊ घटस्फोट घेतलेलं खूप चांगलं राहील, डोक्याला ताण नको. नसेलच नांदायचं तर बरं का.
नाही, तिची इच्छाच नाही, नांदायचंच नाही म्हणते.
नाही ना?
नकोच म्हणते.
तिला बोलून घे बरं रामभाऊ.
चालेल, बोलून घेतो.
हां.
ए नंदिनी, सरपंच आले, ये ना.
हां, आली आली.
आले आले.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
टेकायला घ्या.
हा, ते चष्मा हे होईल. बर, काय सगळे आता फोनवरच सांगितलं होतं रामभाऊनी मला.
हम्म.
हां, त्यांचाच मित्र होता तो पण.
हम्म.
हं? तुझा सासरा तो तर वारला, पोरगा असं निघलंय, बरोबर आहे. हानमार करतो जास्त.
लई.
अजून काय काय?
हानमार करतो, दारू पितो, बाहेर लफडे एक नाही दोन नाही बरेच होय.
असं?
हा, माझ्यासमोर फोनवर बोलतो. मी काय म्हणायला गेले मला म्हणते राहायचं असेल तर राहा, नाही तर निघून जा.
हां. नालायक. नालायकच आहे राव.
हम्म.
हं?
लयच नालायक आहे.
आहे.
आता बायको समोर एखाद्या पोरीसोबत बोलत असल्यावर कसं वाटणार सांगा बरं.
बरोबर आहे.
लय रडली, मागापासून रडतच राहते.
असं ना?
म्हणून मी ठरवलंय आता जायचंच नाही.
बरं, आता मी काय म्हणतो ऐक ना.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं की बुवा केस करायची असं म्हटली तू.
हम्म.
होईन काय माहिती का, केस केली, कोर्टात टाकलं मॅटर, बरोबर आहे. असे कित्येक हजारोनी लाखोनी केस प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यातल्या, देशातल्या अशा केसेस चालू राहतात. आणि होतं काय की मला सांगितलं तुझ्या वडिलांनी किंवा त्याला जिरवायची त्याची त्याची जिरवायला गेली ना आपलीच जिरती.
हम्म.
एक तर पैसा जातो वकिलांना, बरोबर आहे, तारखावर तारखा, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर काय पोटगीचा दावा दाखल केला, हां, त्यांनी नाही पैसे भरले, मग परत त्याला कोर्ट वॉरंट काढीन. तुम्ही अर्ज वकिलाने अर्ज केला का, वॉरंट काढला, आणला पकडून, भरली पोटगी, एखादा हप्ता भरला, परत नाही भरला, परत तेच, परत वॉरंट हे.
हम्म. हम्म.
आणि तोपर्यंत काय होईल, 2-5 वर्ष निघून गेले, वेळ निघून गेली.
वेळ वेळ निघून जातो आपला.
हां, तू तर अजून तरुण आहे आणि मुलबाळ तर काही तुला नाही. हां, ज्यांना मुलबाळ आहे ते घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करते आली.
नाही.
आलं का लक्षात? त्यापेक्षा मी या मताचा आहे, माझा चांगला सल्ला आहे, तुला नांदायचंय का नाही नांदायचंय?
नाही, अजिबात नाही.
नाही, मग त्याच्यापेक्षा घटस्फोट घेतलेला कधी पण चांगला.
अजून मोकळीक भेटते ना सरपंच त्याला.
अरे त्याला भेटत त्याची जिरवा गेली, तुझी जिरते ना, तुझं वय निघून गेलं, तू काय करशील? कोणी तुला नवरा तरी मिळेल का? आलं का लक्षात? तू त्याची जिरवायला जाशील, पण तुमची जिरून घेतात ना, पैसा पाणी जाऊन काळ जाईल निघून, टेन्शन. आलं का लक्षात? वडिलाला टेन्शन तुझ्यामुळे माझ्या पुरीचं वाटोळं झालं. त्यापेक्षा ना सरळ मला नांदायचं नाही, घटस्फोट घ्यायचा.
तुम्ही सरपंच काय करा.
आलं का लक्षात? आणि त्याला तसं त्याला पण मी बोलून घेतो.
चालेल.
आता तुम्हीच सल्ला द्या.
आता मला ते त्याचा नंबर द्यायचा, मी बोलून घेतो त्याला माझ्याकडे घरी, बरोबर आहे की नाही? आणि एकदा तर दोघं वेगळे झाले ना ते चांगलं ना, डोक्याला ताण नको.
तेच ना, टेन्शन जाणे एकदा.
या जिरवा जिरवीच्या याच्यात काय होतं, प्रत्येक पार्टी जास्तीची जिरून घेते. हां, त्याच्यापेक्षा घटस्फोट घ्यायचा, तू तिकडं मी इकडं, तो दुसरी बायको करायला मोकळा. हां, त्याचे लपडे आहेत ना, कर म्हणा त्याच्यातली कोणती करायची ती.
हम्म.
हां, आणि हिला पण चांगलं स्थळ मी बघून देतो.
चालेल.
आलं का लक्षात?
बरोबर आहे ना?
चालेल, तुम्ही म्हणता तसं.
हा, ह्या अशा केसेस कित्येक दिवस कोर्टात चालतात ना, तिलाही नवरा वय निघून गेल्यावर ना तिलाही नवरा भेटत नाही ना त्यालाही बायको भेटत नाही.
बरोबर.
आणि एकमेकाची जिरवायची. हम्म?
तुम्ही सल्ला द्यायचा आता माझ्यावर मी केलं तर ते तिने म्हणजे माझ्यावर सगळा दोष दिला. त्याचा
मग बापाला नाही देईन, मग कोणाला देईन दोष? आलं का लक्षात? काय झालंय, तुम्ही त्याच्या बापाला शब्द दिलेला होता, हा तुझ्या पोराला पोरगी देईन, हा तो तर मेला त्याचा बाप, तो स्वर्गवासी झाला, पण हे किडा असा निघला.
शब्द दिलेला होता. हं? स्वर्गवासी झाला आहे. आपल्याला माहित नव्हतं ना असं निघन म्हणून.
हा, आलं का लक्षात? त्याच्यापेक्षा आहे ना, सर घोड्या पाणी खोल, नाही पटत ना तू तिकडं आणि मी इकडं.
नाही तुम्ही चांगला सल्ला दिला मला.
माझी माझी आजी होती, आईची आई, ती नेहमी म्हणायची सर घोड्या पाणी खोल. याचा अर्थ काय माहिती का? सर घोड्या, घोड्या माग सर, पाणी खोली पडशील, म्हणजे पुढं खड्डा दिसतोय ना, आलं का लक्षात की पुढं खड्डा आहे, हा हे दिसतंय ना, त्यापेक्षा आपलीच माघार घ्या आणि विषय संपून टाका.
हो. बरं. बरोबर. चालतंय, तुम्ही म्हणता तेच करू आपण.
आलं का लक्षात? ह्या जुन्यामध्ये मजा नाही ना.
बघ नंदिनी, ऐकून घेते काय म्हणते.
नाही, बरोबर आहे.
लक्षात आलं का? तुझ्या आयुष्याचं वाटोळ होईल.
घटस्फोटच घेऊन टाकू, असं मला राहायचंच नाही तिथं.
हा, तू म्हणते मला राहायचंच नाही, मग काय करायचं? त्याची जिरवायला जाशील, तुला राहायचंय नाही, मग करता कशासाठी?
बरोबर.
हम्म, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. तुम्ही सल्ला दिलेला चांगला.
तुमचा पैसा जाणार, सगळं जाणार, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, जाया कोर्टात वेळ वाया जाणार, आयुष्याची बरबादी होणार.
वेळ.
हा,
खरं आहे.
खरं आहे ना? त्यापेक्षा सोपा सल्ला असा आहे माझा तर सगळ्यांना, ज्यांच्या ज्यांच्या केसेस कोर्टात चालू असतील ना अशा, हा तिथल्या गावातल्या सरपंचांनी, सोसायटी चेअरमननी, सगळ्यांनी एकत्र येऊन हे लफडे जर मिटवले, नाहीतरी आता हल्ली कोर्ट पण लोक अदालतमध्ये अशा मॅटर टाकते, तुमचं जर मिटत असेल तर मिटून घ्या, बरोबर आहे की नाही?
चालेल.
हा, हे म्हणजे या पद्धतीने गेलेलं खूप चांगलं राहील. आणि जर नांदायचं असेल तुला मनापासून, जर तो पण अजून समजा एकदा बघूयात, मी त्याला बोलून घेतो, जर त्याची इच्छा असेल तो हे सगळं जर सोडून जर देत असेल ना, तो हातापाया जर पडला तर बघू आपण अजून काही संधी एकदा देऊन बघू. असा एक म्हणजे मार्ग आहे. आता हा शेवटचा सल्ला मी तुला आधी सांगितला, पण त्याच्या आधी मी हा सरपंच या नात्याने एक प्रयत्न करणार आहे.
नंबर
कोणता? त्याला एकदा बोलून घेतो.
नंबर देऊ का तुम्हाला त्याचा?
हा नंबर दे. आलं का लक्षात? जमलं तर जमलं, नाही जमलं तर आपला निर्णय पक्का, बरोबर ना? हा, मला तेवढा नंबर दे.
तुम्हीच याच्यातून डायल करा तुमच्या ह्याच्यात.
हा बरं, तसं करतो.
याच्यातून डायल करून घ्या.
हा आहे का?
बघा मी छोटा मोबाईल, दारे बिरे धरायला रात्रीची लाईट जाती येते ना, याला बॅटरी असती.
हा हा हा, चालेल, ठीक आहे.
बरं का, त्याला एकदा आहे ना, त्याला गोळीत घेऊन बघू, जमलं तर जमलं, नाही तर विषय सोडून देऊ. एकदा एक
चालेल, तुम्ही फोन करून बघा.
हा फोन करतो, बोलून घेतो आणि नंतर आपण हा निर्णय घेऊ.
तुमचं ऐकलं तुम काय मग.
हा, आणि हा कुठं काय बोबाटा करू नका आत्ताच.
नाही नाही, आम्ही कुणालाच नाही फक्त.
एकदा प्रयत्न करू, जाऊन बघ एकदा, नाही जमलं तर शेवटचा पर्याय आपण ठरवलेलाच आहे, बरोबर आहे? आणि तो त्याला मान्य असेल तरचा विषय आहे.
आम्ही खूप.
हा, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
चालेल, येऊ का मग मी? चालेल.
धन्यवाद.
हा, चालेल.
सरपंचांनी चांगला सल्ला दिला ना.
चांगला नाही, लय हुशार आहे सरपंच. हा, करून बघू तसं एकदा प्रयत्न करू, नाही तर मग विषय सोडून टाकू.
मी सांगितलंच होतं सरपंच सर आपले हुशारच आहेत, म्हणजे ते सगळं म्हणजे नाही का.
तुम्ही ना लग्न जुळवायच्या आधी सरपंचाला घ्यायला पाहिजे होतं सोबत, नका सांगू मला.
नाही. आणि हिचं काय अजून माझ्यावरच म्हणजे काय कवर म्हणजे बापाला दोष देणार, सांगताच येत नाही बुवा.